दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी माझी होत आहे. माऊलींची जी ओवी आहे, जे जे भेटे भूत तेथे वाणीजे भगवंत ऐसा भक्त येऊ जाण माझा. ही भक्ती योगातील ही ओवी घेण्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की माणसाला जीवनामध्ये आल्यानंतर देवे दिला देह भजना गोमांडा तोही झाला पाता वारे तैसा. हा भगवंतानं चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा पूर्ण केल्यानंतर आपल्याला हा मनुष्य देह प्राप्त झालेला आहे. हा देह भोजनासाठी वापरणारा असतोच, परंतु भजनाबरोबर भजन सुद्धा या वाचेतून, या मुखातून व्हावं, वाणी पवित्र व्हावी. साच आणि मवाळ मिठुरी आणि रसाळ शब्द तैसे कल्लोळ अमृताचे. तर हा भक्तिमार्ग या पंढरीच्या वाटेवरती जास्तीत जास्त आपले पूर्ण व्हावा या अनुषंगानं ही भक्ती योगातील, भक्तीच्या मार्गातील ही ओवी मी या ठिकाणी प्रवचन रूपी सेवेकरता घेतलेली आहे. प्रथम भक्ती म्हणजे काय, भक्ती का करावी, भक्ती कशासाठी करावी, भक्ती केल्यानंतर काय मिळतं, असे अनेक प्रश्न श्रोत्यांच्या मनामध्ये उत्पन्न होतात. तर ही भक्ती करण्यासाठी, ही नामस्मरण करण्यासाठी ही पंढरीची वाट आहे. पाऊले चालती पंढरीची वाट. आणि या वाटेवरून मार्गक्रमण करत असताना जे नामस्मरण आपण करत असतो, तुकोबाराय म्हणतात, पंढरीची दारी आल्यानं संसार दिनांत सोयरा पांडुरंग वाट पाही उभा भेटीची आवडी. मग ह्या भेटीसाठी उतावळे झालेल्या पुंडलिक परमात्मा पांडुरंगाच्या भेटीसाठी आपण वारकरी पंढरपूरकडे जात आहोत. आणि जात असताना कायिक, वाचिक, मानसिक हे तीन तीन तप या पंढरीच्या वाटेवरून, या भक्ती मार्गातून, या नामस्मरणातून आपल्यातून होत असतात. मग ही भक्ती थोर भक्ती असावी. हीच थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची. ज्या वेळेला अर्जुनाने भगवंताला प्रश्न केला की भक्ती कशी असावी, भक्त कुठला तुम्हाला आवडतो, गीतेमध्ये बाराव्या अध्यायामध्ये अर्जुनाने भगवंताला प्रश्न केला, एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरं व्यक्तं तेषां के योगवित्तमः. की तुम्हाला भक्त कुठला आवडतो, असा प्रश्न अर्जुनाने भगवंताला केल्यानंतर भगवंताने सांगितलं, मय्यावेश मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धाया परुपेतास ते मे युक्ता मतः. जो भक्त नित्यनेमाने श्रद्धापूर्वक मनापासून अंतःकरणापासून माझी भक्ती करतो असा भक्त मला आवडतो, असं भगवंतानं अर्जुनाला गीतेच्या बाराव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. अशी थोर भक्ती भगवंताला आवडते. मग भक्ती भक्ती म्हणजे नुसतं कपाळाला टिळा लावून फिरणं म्हणजे भक्ती होईल का? तर त्यासाठी अंतःकरणामध्ये ती भक्ती मुरली पाहिजे. आणि ही भक्ती करत असताना भक्तीचे जे नऊ प्रकार आहेत, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्य आत्मनिवेदनम, हे नवविधा भक्ती आपल्याला दिली. ह्या नवविधा भक्तीतील एका जरी भक्तीच्या माध्यमातून आपण ही भक्ती केली तर आपलं जीवन हे सुख समृद्ध आणि आनंदाचं होत असतं. तरी काही लोक म्हणत असतात की भक्ती आम्ही करतो तरी सुद्धा आमचं जीवन हे दुःखमय कसं आहे, हे दुःखी जीवन आम्हाला कशासाठी? सकाळी ताई या ठिकाणी भेटल्या, सांगितलं ताईंनी की आम्ही एवढी भक्ती करतो, सकाळी सहा साडेसहाला मंदिरामध्ये येत असतो, तरी सुद्धा आमच्या आयुष्यामध्ये संकट काही संपली नाहीत, अडचणी काही संपल्या नाहीत. समाजात समाजामध्ये तसं पाहिलं तर चांगल्या माणसाला त्रास हा आहेच, कारण बाबळीच्या झाडावरती कोणी दगड मारत नसतं. आंब्याच्या झाडावरती लोक दगडी मारतात, कारण आंब्याच्या झाडाला एक फळ असतं. ज्या झाडाला फळ लागलेलं आहे त्या झाडावरती लोक दगडी मारत असतात. मग ही भक्ती, हे अभंग, भारत हे एक राष्ट्र आहे आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या महाराष्ट्राच्या या संतांच्या भूमीमध्ये आपण जे भक्तीच्या तीन पायऱ्या आहेत, ते पहिली पायरी चोखोबांची पायरी, दुसरी नामदेवांची पायरी आणि तिसरी ही रायगडावरील जगदीश्वर मंदिराच्या दारातील पायरी, अशा तीन पायऱ्या भक्तीच्या आहेत. मग ही भक्ती ज्यावेळेला आपण करत असतो त्यावेळेला अंतःकरणापासून ते देवाची भक्ती जर केली तर ती देवापर्यंत पोहोचत असते. मग भक्तीसाठी अनेक माध्यम आहेत, नामस्मरण आहे, जप तप कर्म क्रिया नियम धर्म. मग ज्यावेळेला जप करत असतो, तप करत असतो, त्यावेळेला कर्म आपल्याकडून चांगलं पाहिजे. नामस्मरण हे मनापासून झालं पाहिजे. नामस्मरण कीर्तन साधन पै सोपे, टळतील पापे जन्मांतरी.
जन्मांतरीची.
सगळ्यात सोपं साधन म्हणजे नामस्मरण आहे. त्यासाठी काय भांडवल घालावं लागत नाही. हे आपण मनानं ठरवलं आणि ते नामस्मरण केलं तर ते आपल्या फायद्याचं. भक्ती ही आपण आपल्यासाठी करत असतो, देवासाठी आपण भक्ती करत नसतो. भक्ती ही आपल्यासाठी आपण करत असतो.
या पंढरीच्या वाटेवरती आता मी प्रवचनकार आहे. जवळपास माझी पन्नास प्रवचन आणि पन्नास कीर्तनं झाली आणि या कासारवाडीतूनच गेल्या दोन वर्षापूर्वी माझं पहिलं कीर्तन या ठिकाणी झालं. अनुभव आले अंगात या जगा सांगत असे. जो वक्ता आहे, जो कीर्तनकार आहे, जो प्रवचनकार आहे, त्याला देव कळला पाहिजे. त्याला देव कळेल तरच तो श्रोत्यांना सांगेल, नाहीतर नुसत्यापुरती सांगितलेला तो म्हणेल. ज्यावेळेला दोन वर्षापूर्वी मी या ठिकाणी आलो, त्याच्या आधी एक वर्ष मी पायीवारी सुरू केली. एकवीस दिवसाचा सोहळा पायीवारी सुरू केला. आमचे विनेकरी काकडे भाऊ त्यांनी मला पास दिला. पांडुरंगाच्या मंदिरातील दर्शन रांगेतील त्यांचा व्ही I P pass जो विनेकऱ्याचा असतो तो मला दिला. दिल्यानंतर मी आता बराच अभ्यास कीर्तनाचा प्रवचनाचा करत असतो. तुकोबारायांचं चरित्र वाचलं, त्याच्यातून असा अनुभव आला की तुकोबारायांनी कधीही देवापुढं संसारासाठी कधीही काही मागितलं नाही. मग एवढे मोठे जगद्गुरु असून त्यांनी संसारासाठी कधी मागितलं नाही आणि मागायची गरज नाही. देव हा अंतःकरणातील ओळखत असतो. मग आपण तरी काय मागायचं? गेले वीस पंचवीस वर्षे मी भजन गातोय, भक्ती करतोय आणि ही भक्ती करत असताना पेटी शिकलो, भजन शिकलो. आणि त्याच्या आधी आमची दोन वर्ष आई आजारी होती, आम्ही नवरा बायको आईची सेवा करायचो. कारण माये बापे केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. पहिले आपले आई वडील सांभाळा आणि मग पंढरीच्या वारीला चाला. आई वडील जर वृद्धाश्रमात ठेवत असाल, आई वडिलांसोबत भांडत असाल, आई वडिलांना बिरडं ठेवत असाल, त्यानं पंढरीच्या वाटेवर चालूच नाही. चाललं तर त्याच्याकडून ही पाप घडणार. पहिलं आपलं घर सुधारावं, पहिले आपली नाती सुधारावी आणि मग हा वारीचा आनंद घ्यावा. आईची सेवा चाललेली होती आणि मी आईला कीर्तनातील दृष्टांत असतील, सिद्धांत असतील, काय बापूंसारख्या मंडळींचे काय प्रवचन ऐकले, अशा प्रवचनाच्या माध्यमातून मी आईला सांगायचो सिद्धांत दृष्टांत. तिने इच्छा प्रकट केली की तू कीर्तन शिकावं अशी माझी इच्छा आहे. आणि नेमका भाऊनी पास दिला. पंढरीत परमात्मा पांडुरंगाकडं काय मागावं तर आपण कीर्तन मागावं, काही नाही माझ्या पुढच्या वारीला यायचं पण माझं एखादं कीर्तन व्हावं, हे मागणं मी पांडुरंगाला केलं. आता हे मागणं मी केलं आणि वारीतून माघारी आल्यानंतर मी अभ्यासाला लागलो. ज्ञानेश्वरी वाचून काढली, गाथा वाचून काढली, गीता वाचून काढली, नववा आणि बारावा अध्याय गीतेतील पठण केला, त्याला गुरु करावा लागला.
आणि त्याच्यानंतर पंढरीची जेव्हा वारी महिन्यावर आली, ती महिन्यावर आल्यानंतर आमची दिंडी क्रमांक एकशे सदुसष्ट मध्ये वारकरी भाऊंच्याकडे आले आणि म्हणले, काय नाही, महाराज प्रवचन करतायत इथे प्रवचन, त्यांचंच कीर्तन आमच्या दिंडीत ठेवायचं आहे. भाऊ म्हणले त्यांचंच ठेवा. हा बुद्धी देणारा तो पंढरी परमात्मा पांडुरंग असतो. आणि माझं पहिलं कीर्तन या कासारवाडीमध्ये, ही जी भाजी मंडई मार्केटला जी एकशे सदुसष्ट क्रमांकाची दिंडी आहे तिथं पहिलं माझं कीर्तन झालं. आज बरोबर आज आज बरोबर दोन वर्ष झाले. मग दोन वर्षामध्ये मी जवळपास पन्नास कीर्तनं केली, पन्नास प्रवचनं केली आणि हा एकावन्न हे प्रवचन या ठिकाणी मी पुस्तक नोंदवत आहे. तर आपण मागणं केलं हे भक्ती मार्गातील मी मागणं केलं, कारण आयुष्यामध्ये ज्यावेळेला भक्ती करत असतो, ज्यावेळेला नामस्मरण करत असतो आणि हे नामस्मरण करत असताना ज्यावेळेला आपल्या अंतरात्म्याला सुख समृद्धी आनंद ज्यावेळेला वाटत असतो त्यावेळेला चांगलं कर्म आपल्या हातून घडत असतं. म्हणून मागताना धन कधी देवाला मागू नका, कारण धन कमविता पोटी संत नाही केलं भोटी. आयुष्यामध्ये धन कधी मागू नका, फक्त भक्ती करत राहा, तो देव अंतःकरणात ओळखतो. तर ज्यावेळेला आपण भक्ती करत असतो त्यावेळेला देवाला आपल्या अंतःकरणातील देव हा ओळखत असतो. म्हणून मनुष्याने आपल्या आयुष्यामध्ये जी मी उभे इत्यादी जे जे भेटे भूत, भूत म्हणजे प्राणी असा त्याचा अर्थ आहे. मग ते प्राणी म्हणजे पहिलं मनुष्य प्राण्यावरती आपण दया करावा, मनुष्य प्राण्यावरती आपण म्हणजे गाय असेल, कुत्रा असेल, त्या प्राण्यांना सुद्धा आपण त्या प्राण्यामध्ये सुद्धा देव पाहावा. अनेक दृष्टांत वारकरी संप्रदायामध्ये अनेक संतांच्या अनुभवातून आहेत, अनेक चरित्रामध्ये अनेक दृष्टांत आलेले आहेत. मग ही भक्ती करत असताना अनेक लोकांची आपण भक्ती ऐकत असतो आणि या भक्तीच्या माध्यमातून ही पंढरीची वारी आता मार्गक्रमण करत आहे. म्हणजे ज्यावेळेला पंढरीच्या दिशेने आपण एक एक पाऊल टाकतो त्यावेळेला एक एक यज्ञ आपल्याकडून घडत असतो. इतर कुठल्याही तीर्थावर जेवढं पुण्य मिळणार नाही तेवढं तीर्थ, तेवढं पुण्य या पंढरीच्या वारीतून आपल्याला मिळत असतं. म्हणून या पंढरीच्या वारकऱ्यांची सेवा या वारीच्या वाटेवरती अनेक लोक अन्नदानाच्या माध्यमातून इतर काही दानाच्या माध्यमातून त्यांची सेवा करत असतात. म्हणून आपण ज्यावेळेला वारीला चालत असतो त्यावेळेला पांडुरंगाचं नामस्मरण आपल्यातून होतं, संतांचं अभंग असतील, ओव्या असतील, या माध्यमातून आपण आपली वाणी शुद्ध होते. आणि वाणी शुद्ध झाल्यानंतर हे चांगलं कर्म घडतं. कारण परा पश्यंती मध्यमा वैखरी हे चार मार्ग शुद्धीकरणासाठी या मुखातून हे संतांचे अभंग आपल्याला गेले जाते. महापंढरी प्रदाता पांडुरंग या दर्शनासाठी सावळे सुंदर रूप मनोहर राजस सुकुमार मदनाचा पुतळा रविशशी बाळा जोडलेली. माझा आवाज बसलेला आहे. काल जवळजवळ आमचं सात आठ तास गायन झालं, तेव्हा आता गायन मी काही करू शकत नाही. थोडक्यात अर्ध्या तासामध्ये प्रवचन आटोपते घेऊ, त्याच्यानंतर हरिपाठ आहे. मग या पांढरे प्रदाता पांडुरंगाचं भेटीसाठी जाण्यासाठी भेटी लागे जेव्हा लागलीच असं, मग ही आस लागलेली आहे प्रत्येक वारकऱ्याला. मग या वारीचा अनुभव इतका मोठा असतो. त्या गावाकडे आपण असतो. साहेब म्हटले आम्हाला की आता जर मी गावाकडे असतो, पाऊस सुद्धा बोलले, आणि तुम्ही एक तास जरी पावसात भिजून असता तर घरी जाऊन झोपला असता. पण इथं सात आठ तास एवढ्या मोठ्या पावसातून एवढ्या पाण्यातून भिजत आपण आलो तरी सुद्धा आपण फ्रेश आहे. हे फ्रेश म्हणजे हा पांडुरंग, पंढरी पांडुरंग आपल्याला फ्रेश ठेवत असतो. त्याच्यासाठी हे नामस्मरण आहे, त्याच्यासाठी ही भक्ती आहे. म्हणून ही भक्ती आपल्या या शरीरामध्ये मुरली पाहिजे. आणि हे मुरण्यासाठी हा देवाने जो आपल्याला देह दिलेला आहे, हा देह त्या भगवंतासाठी तीनशे पासष्ट दिवसातील एकवीस दिवस आपण वारी करावी. कार्तिक वारी आहे, आषाढी वारी आहे, चैत्री वारी आहे, माघ वारी आहे, अशा चार महत्वाच्या वाऱ्या आहेत. त्यातील अतिमहत्वाची वारी म्हणजे आषाढी वारी आहे. आणि आषाढी वारीला बरेच लोक म्हणत असतात आम्हाला हे काम आहे, आम्हाला ते काम आहे. पण ह्या वाटेवर यायला त्याचं काहीतरी पूर्वजन्माचं सुकृत असावं लागतं. वारीला यायला सुद्धा काहीतरी आपल्याला देवाचा आशीर्वाद असावा लागतो. तेवढ्या ही वारीची पवित्र वाट आपल्याला लाभत असते. आणि त्या वारीच्या वाटेवरतीच आपण एक गाव आम्ही विठोबाचे नाम आणि पै काम नाही आता मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्य चालले असता. मग वाटा कुठल्या मोडायच्या? तर वाईट कर्माची वाट मोडा आणि ही पंढरीची वाट धरा, भक्तीची वाट धरा, नामस्मरणाची वाट धरा. आणि आपण ह्या नामस्मरण करून आपलं आयुष्य हे आनंदानं आणि उत्साहानं भक्तीनं बहरावून जाऊन त्या पांडुरंग पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी जा जात असतो.
मागाशी डॉक्टर लोकांचं शिबिर झालं, जवळजवळ तीस चाळीस डॉक्टर लोक स्टुडंट होते. आमच्यावर ज्ञानोबा तुकोबाच्या भजनामध्ये जवळजवळ एक पंधरा मिनिटं तल्लीन होऊन गेले. ते मी अनुभव केला, घेतला की किती मोठा आनंद आहे. काही स्टुडंट डॉक्टर विचारायला आम्हाला आले की आम्हाला दिंडीत चालण्याकरता काय करावं लागतं, कुठे जावं लागेल? तर दिंडीत चालण्याकरता हे दिंडीमध्ये चांगले बाबा आहेत आणि तुम्हाला तो आनंद मिळून जाईल. इतकं मोठं तीर्थ, मोठी वारी आपल्या घडत असते. विशेष पण आपण बघत असतो कित्येक मोठ्या यात्रा बघितल्या, महाराष्ट्रामध्ये असतील, महाराष्ट्राच्या बाहेर असतील, अनेक यात्रा आहेत, अनेक उत्सव आहेत. साधं आपलं घरचं लग्न जरी घेतलं तरी रुसवा आणि फुगवा आहे. इथं कुणाचं काल बापू म्हणले लाखो लोक चालले, कोणा पत्र आहे का काय हो या यात्रेला या म्हणून पत्र आहे का काय, पण असल्या पावसातून लोक जात असतात. ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता आपण पंढरीची वाट ही पवित्र वाट आहे. आपण नामस्मरण करत पंढरीच्या दिशेने जात असतो आणि जाताना ज्या संतांचा अभंग गातो, वैष्णव संगती सुख वाटे पिया, मग या वैष्णवाच्या संगतीमध्ये आपण चालत असतो. म्हणून जे वैष्णव जे आहेत, जे वारकरी आहेत, एक छोटासा दृष्टांत असा आहे की नरहरी सोनार हे शैव होते. शैव म्हणजे शंकराचे भक्त होते. आणि पंढरपुरातील एक सावकार होते, त्यांनी पांडुरंगाला एक नवस केलेला होता की मला मुलगा होऊ दे आणि मी चांदीचा करगोटा देईन. तर ते सावकार त्या नरहरी सोनाराकडे गेले आणि हा करगोटा बनवा आणि पांडुरंगाच्या कमरेचं माप घ्या. तर ते तो नरहरी सोनार म्हणला, मी काय मंदिरामध्ये येऊ शकत नाही, कारण मी शैव आहे, मी शंकराचा भक्त आहे, त्या पांडुरंगाचं तोंड मी पाहू शकत नाही. आणि मग सावकार माप घ्यायला गेले, त्यांनी माप घेतला, करगोटा तयार झाला. तो करगोटा घेऊन पांडुरंगाच्या कमरेला लावला तर तो ढिला झाला. पुन्हा तो नरहरी सोनारांच्याकडे गेला, पुन्हा तो करगोटा कमी केला, आभाळ तयार झाला. त्याने विनंती केली की सोनार, तुम्ही स्वतः पांडुरंगाच्या मंदिरामध्ये या, पण मी पांडुरंगाचं तोंड पाहू शकणार नाही, मी शैव आहे, मी शंकराचा भक्त आहे. तर त्या सो व्यापाऱ्याने सांगितलं की तुम्ही डोळ्यावरती पट्टी बांधा आणि माप घेण्याकरता जा. त्यावेळेला नरहरी सोनार त्या पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या कमरेचं माप घेण्यासाठी डोळ्यावरती पट्टी बांधून गेले आणि डोळ्यावरती पट्टी बांधली आणि पांडुरंगाच्या कमरेला हात लावला तर शंकराची पिंड लागली. डोळ्यावरची पट्टी काढली.
तर पांडुरंगाचं सावळं सुंदर रूप दिसावं लागलं. पुन्हा डोळ्यावरती पट्टी घेतली, पुन्हा शंकराची पिंड. देव हा एकविध आहे. आणि त्या दिवशी त्या नरहरी सोनाराच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. नरहरी सोनार हरीचा दास, भजन करी रात्रण दिवस, तुझे नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार. मग तो पांडुरंगाचे भक्त झाले. शैव काय आणि वैष्णव काय ते एकच आहे. देव हा एक पीठ आहे. असं भक्तीमध्ये भेदभाव करू नका. या वैष्णवांच्या संगतीमध्ये या आणि ही देवाची, या पांडुरंगाची भक्ती करा. तुकोबारायांच्या विश्वंभर बापापासून नारायण महाराजांपर्यंत असेल, आत्ताच्या पिढीपर्यंत असेल, कधीही वंशापर्यंत तुकोबारायांच्या कुठल्याही आद्य वंशजानं कधीही पांडुरंगाला कधीही कुठलंही मागणं केलं नाही संसारिक. मग तुम्ही आम्ही संसारिक मागणं करण्यापेक्षा देव हा अंतःकरणातील ओळखत असतो. देव हा भक्तीचा भुकेला आहे. म्हणून तेही प्राणा पौरुते आवडते जे निरुते ते भक्त चरकृती प्रशंसते. अशी भक्ती झाली पाहिजे की ते भक्ती ते देवाला त्या भक्तीमध्ये आनंद वाटला पाहिजे, अशी भक्ती केली पाहिजे. आणि त्या भक्तीमध्ये कीर्तन असेल, प्रवचन असेल, ज्ञानेश्वरी असेल, गाथा असेल, याचं पारायण घडलं पाहिजे. कीर्तनाचे आणि नटनांचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, ते नामाचे नाही प्रापंचाचे. असे अनेक सिद्धांत दृष्टांत आहेत. माझा आवाज खराब झाल्यामुळे मी जवळजवळ आता एक पंचवीस मिनिटं झालेली आहेत, थोडंसं वारीवरती बोलतो आणि थांबतो. तशी प्रवचन सेवा तासभर असते, एवढं बोलत नाही. सात आठ तास काल गायन झालं, रात्री बी आम्ही एक दोन वाजेपर्यंत भजन केलं. या वारीतील वारकऱ्यांना माझी एक विनंती आहे की भवानी माता वैष्णव वारकरी दिंडी एकशे अठ्ठावीस या दिंडीतून जवळजवळ आम्ही सत्तर ते पंच्याहत्तर वारकरी आपण चालत आहोत. वारीत येणं म्हणजे नुसतं येणं आणि फिरणं किंवा सहल म्हणजे वारी नाही. त्या वारीमध्ये नामस्मरण बी झालं पाहिजे. जी स्वयंपाकाच्या गाड्या पुढे येतात त्या लोकांनी स्वयंपाकाला मदत केली पाहिजे. मग ती भांडी घासण्याची सेवा असो, स्वयंपाक करण्याची सेवा असो, साहित्य करण्याची सेवा असो, पत्रावळ्या उचलण्याची सेवा असो, कुठलीही सेवा आपण केली तरी ती वारीतली एक मोठी सेवा होऊन जाते. भजन नुसतं म्हणणे म्हणजे बी सेवा असं नाही. ज्यावेळेला वारकरी थकून येतो, आता आम्ही काल वारीसनं आम्ही आलो तरी बी आम्हाला इतर काय इथं करायला लागले सेवा.
ज्यावेळेला वारकरी वारीतून चालत येईल, गाडीवर आलेल्या लोकांनी सुद्धा कुठली ना कुठली तरी सेवा करावी. स्वयंपाकाची सेवा करावी, जेवण वाढण्याची सेवा करावी, पाणी वाटण्याची सेवा करावी, कुठली तरी सेवा करा, कारण सेवेचं फळ मोठं आहे. त्यामुळं ही वारी आपण परिपूर्ण आणि आनंदाची जर करायची असेल तर तन मन, तनापासून मनापासून आपण कुठलंही कार्य, भक्ती असेल, वारीतील कुठलंही कार्य असेल, हे मनापासून करावं. कारण नुसतं अंतःकरणापासून केली तर ती भक्ती देवापर्यंत पोहोचत नाही. ती देवापर्यंत पोहोचण्यासाठी मनापासून ती भक्ती केली पाहिजे. आता आपण शहरामध्ये बघतो, दहा दहा मजली फ्लॅट आहेत, बिल्डिंग दहा दहा मजली आहे. मग या फ्लॅटमध्ये जो देव्हारा आहे तो किचन रूमच्या शेजारी आलेला आहे. मग एका ठिकाणी असं झालं की नवरा देवपूजेला बसला आणि बायकोनं दुधाचा टोप गॅसवर ठेवला आणि स्वयंपाक बी करत होती. आता तिनं नको ती फोडणी दिली, नवऱ्याला देवपूजा करताना त्यानं वास गेला. तिनं बायकोला विचारलं, आज काय स्वयंपाक केलाय ग? ती म्हणली, अहो फोडणी दिली त्याच्यावर वळका तुम्ही. हा काय करतोय? देवपूजा करतोय. मग देवपूजा करत असताना आपण एकाग्र पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. गणपतीची मूर्ती ठेवताना असो, श्रीकृष्णाची मूर्ती ठेवताना असो, नामस्मरण आपल्या मुखातून येणं, भक्ती मुखातून येणं हे महत्वाचं आहे. मग त्या बायकोनं दुधाचा टोप त्या गॅसवरती ठेवला आणि म्हणले, देवपूजा करता करता त्या दुधाच्या टोपावरती लक्ष ठेवा, बोका येईल आणि जर दुधाचा टोप सांडला तर पोराच्या प्याला लागला, जसं आम्ही दिंडीत येतो. आणि बायको पाणी आणण्यासाठी गावच्या नळावरती गेली आणि नवरा एक देव पुजायचा, देवाऱ्यावर ठेवायचा, दुधाच्या टोपाकडे बघायचा, बोका आलाय का नाही. आणि असं करता करता देवपूजा निम्म्यावर आली. बारकं बारकं त्यानं देव मांडलं, शंख मांडाय घेतला, तेवढ्यात बोका आला. त्या बोक्यानं दुधाचा टोप उलटा केला. जसा दुधाचा टोप उलटा केला तसा त्यानं शंखच फेकून त्या बोक्याला मारला. आता शंख फेकून जसा मारला तसा तो टोप उडला त्या मांजरापुढं आणि त्या देवपूजा करणाऱ्यालाच अभिषेक झाला. अशी जर देवपूजा आपण करत असेल तर ती देवपूजा देवापर्यंत पोहोचेल का? त्यासाठी अंतःकरणापासून ते देवाला भजलं पाहिजे. मग पंढरीची वारी आपली माझ्या घरी आणि न करी तीर्थव्रत असं तुकोबाराय म्हणतात. ही पंढरीची वारी पिढ्याना पिढ्या आपल्या घरोघरी घरोघरी राहावी. मी वारी करत असलं तरी माझ्याही मुलांनी ती वारी करावी. आज आमचे भाऊ वारी करतात, त्यांचा मुलगा वारीला आला आहे. ही पंढरीची वारी आपली माझ्या घरी आणि न करी तीर्थव्रत.
हे व्रत आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा गेलं पाहिजे. भजन असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल, नामस्मरण असेल, देवपूजा असेल, भक्ती असेल, हे आपण आपल्या घरा घरातूनच हे संस्कार घडले पाहिजे. हरिपाठ आपल्या घरी झाला पाहिजे. ज्यावेळेला आपण हरिपाठ म्हणत असतो आणि आपली माई माऊली स्वयंपाक करत असेल तर ते स्वयंपाक करता करता तिने जर हरिपाठ ऐकला तर त्या स्वयंपाकाचा प्रसाद होतो. म्हणून हे सगळ्या क्रिया या भक्तीतून घडत असतात. माझा आवाज बसलेला आहे आणि जवळजवळ अर्धा तास असा झालेला आहे. ही प्रवचनरूपी सेवा ह्या पांडुरंगाच्या चरणी समर्पित करण्यापूर्वी मला जी ही प्रवचनरूपी सेवे करताना मला संधी दिली, आमच्या दिंडी क्रमांक एकशे अठ्ठावीस येथील आमचे पदाधिकारी असतील, आमचे भाऊ असतील, दिंडी चालक मालक इथले मंडळी असतील, अशी बरीच मंडळी आम्हाला गुरुस्थानी आहे. आमचे भाऊ असतील, आमचे वाघ महाराज असतील, कमलाकर बापू असतील, किंवा ज्यांनी आज जे आरोग्य तपासणी शिबिर घडवून आणले असे पारंदे साहेब असतील, अनेक कुशीतील आमच्या महामुलकरवाडीतील, आनेवाडीतील, रायगावातील, अकोल्यातील अनेक मंडळी आहेत. त्या सर्व मंडळींनी ही दिंडी, मी नोकरदार आहे, आमचे प्रशांत महाराज नोकरदार आहे, मध्ये आधी आम्ही दोन चार दिवस येऊन जाऊन राहणार आहे, त्यामुळे मला पहिल्यांदा प्रवचन या मंडळींनी दिलेलं आहे. असं जिथे वेळ मिळेल तिथं प्रवचन हे होणारच आहे. खरं कीर्तनाचंच नियोजन होतं, पण दिंडी ज्यावेळेला पालखी जवळ असते त्यावेळेला प्रवचन व्हावं असा संस्थांचा नियम आहे. त्यामुळे कीर्तन ही पंढरपुरातच होतील. जसा जसा वेळ मिळेल तसं वाघ महाराज असतील, बापू असतील, भाऊ असतील, अशा चांगल्या चांगल्या मंडळींची प्रवचन आपल्याला ऐकायला मिळतील. आणि या ज्ञानयज्ञातून, या पंढरीच्या वारीतून आपलं जीवन सुखी, समाधानी आणि आनंदाचं होवो ही पांडुरंगाचरणी माझी प्रार्थना. झालेली सेवा ही आईवडिलांच्या चरणी समर्पित करतो, गुरूंच्या चरणी समर्पित करतो, पंढरी परमात्मा पांडुरंगाच्या चरणी समर्पित करतो, ज्ञानोबा तुकोबांच्या चरणी समर्पित करतो. सर्वमंगल मांगल्य आहे, सर्वमंगल मांगल्ये शिव सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते.
त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
अशा या गरजाई देवी मंदिराच्या आदिदेवी शक्ती या गरजाई देवी मंदिराच्या या देवीच्या चरणी समर्पित करतो आणि माझ्या प्रवचन रूपी सेवेला पूर्ण विराम देतो. विठ्ठल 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 विठ्ठल. आता विश्वात्मके देवे वेदे वाक्य तुम्ही तोषावे, पुरुषोत्तम रक्षावे पसारे राजी, क्षेत्रांशी गणपती सांडो, तया सत्कर्मी गतिवारो, भूता परस्परे करो मैत्र जीवांचे, आमचे प्रिय जाओ, ईश्वर भद्र म्हणे सूर्य पाहो, जो ते वांछिल तो ते लाहो. प्राणी जात वर्षक सकळ मंडळी, ईश्वर मिश्रांची मांदियाळी, भावार्थ भूमंडळी एक तू तया होता. तुझा कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, भूतलेचे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे आनंक्षण, मार्तंड हे तापहीन, हे सदा हे सदा सज्जन, सोय देव तू किंबहुना सर्वसुखी, पूर्ण होई त्रिलोकी. आदिपुरुषी अकंपित, पाणे दंत उपजीविले, विशेषी लौकिले, विस्तार शिकविले, ओवाळिले. हे तरुणेसी विश्वेश्वराहो, आहोई न जाणे रसाहो, हे वरे ज्ञानदेवो सुख्याधारा, हे वरे ज्ञानदेवो सुख्याधारा, हे वरे ज्ञानदेवो सुख्याधारा, सुख्याधारा. विठ्ठला हरिभक्त श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.